अनिकेत तिला लेकजवळ घेऊन येतो. कोमल खूप हॅपी असल्यामुळे लहान मुलांसारखी पाण्यातून चालत होती. तिला तसं बघून अनिकेत पण तिचा हात पकडून तिच्यासोबत चालत होता. आज खूप दिवसानंतर त्याला खूप फ्रेश वाटत होतं. तो कोमलकडे पाहत, मी पाण्याचा असा आनंद कधी घेतलाच नाही. आज तुझ्यामुळे मला हा आनंद घेता आला. अहो, आपण पूर्ण दिवस कितीही कामात टेन्शनमध्ये असू देत, पण असं शांत ठिकाणी येऊन असा पाण्याचा आनंद आपल्या प्रिय व्यक्तीबरोबर घेतल्याचा आनंद काहीतरी वेगळाच असतो. अनिकेतला तिच्या तोंडून प्रिय व्यक्ती ऐकून खूप आनंद होतो. तो तिच्याकडे प्रेमाने पाहतो. तो काही बोलत नाहीये हे बघून ती त्याच्याकडे पाहते तर तो तिच्याकडेच पाहत असतो. तशी ती गोड लाजते. ती विषय बदलत, आपण तिथे बसायचं का? अनिकेत पण हसत हो आणि ते दोघं एका ठिकाणी जाऊन बसतात. आज कोमल त्याच्या खूप जवळ बसलेली असते. क्षणाक्षणाला तिचा होणारा स्पर्श त्याला वेड लावत होता. त्याला तिचं जवळ बसलेलं खूप आवडत होतं. तिच्या हसऱ्या आणि आनंदी चेहऱ्याकडे बघून अनिकेत त्याचा हात तिच्या शोल्डरवर ठेवतो आणि तिला अजून जवळ ओढतो. त्याचा ठेवलेला हात तिला पण आवडतो. ती लाजून समोर पाहत असते. समोर ते सुंदर पाणी, थंडगार वारा, पक्ष्यांचा येणारा आवाज, आकाशात सूर्याच्या नारंगी पसरलेल्या छटा, खूप सुंदर असं वातावरण होतं. कोमल त्या नारंगी आकाशाकडे पाहत, जसं आज तू तुझ्या रंगाने सगळ्यांच्या आयुष्यात आनंद पसरवत आहे तसाच आनंद आमच्या आयुष्यात पण राहू दे. मला यांची साथ आयुष्यभरासाठी पाहिजे आहे. मला शेवटच्या श्वासापर्यंत माझ्याजवळ पाहिजे आहे. आणि जसे हे आता आनंदी आहे त्यापेक्षा आनंद त्यांच्याकडे येऊ दे एवढंच मला वाटते. दोघेही शांतपणे इकडे तिकडे पाहत असतात. आता या क्षणाला अनिकेतच्या मनात येतं, कोमलला विचारू का मी पण तिला आवडतो का? तिचं पण माझ्यावर प्रेम आहे का? तिला विचारण्यापेक्षा मीच सांगू का तिला की मी तिच्यावर किती प्रेम करतो ते? आणि तो त्याच्या मनातील तिला सांगणार. तोच कोमल त्याला त्याच्या लहानपणाच्या गोष्टी सांगायला लागते. ते लहानपणी आईबाबांसोबत मी असे लेकच्या ठिकाणी यायचे तेव्हा सूर्य मावळायचा आणि तो दिसेनासा व्हायचा. तेव्हा मी रडायची आणि म्हणायची, सूर्य कुठे गेला? तो का दिसत नाहीये? तिचं बोलणं ऐकून अनिकेतला हसू येतं. त्याचं हसणं बघून ती पण हसते. अनिकेत विचार करत, कोमल आज खूप हॅपी आहे. उगाच मी तिला सांगितले की मी तिच्यावर किती प्रेम करतो आणि कदाचित तिला नाही आवडले तर? त्यापेक्षा जसे आहे तसंच वागतो. खरं तर ती आज स्वतःवरून एवढ्या जवळ बसली आहे आणि मी तिच्या शोल्डरवर हात ठेवला आहे हे पण कदाचित तिला आवडत आहे. आता खूप गार वारा लागत असल्यामुळे तिला थंडी वाजते, पण ती काही बोलत नाही. तिच्या हातावरचे शहारे बघून अनिकेत तिला अजून जवळ ओढतो. त्याने जवळ ओढल्यामुळे कोमल लाजते आणि लाजत त्याच्या खांद्यावर तिचे डोके टेकवते. आता त्याला अजूनच आनंद होतो आणि काही वेळाने तो पण तिच्या डोक्यावर त्याचे डोके टेकवतो. तसेच शांतपणे एकमेकांचा सहवास ते अनुभवत होते. आज खूप दिवसानंतर ते असे एकटे एवढ्या जवळ बसले होते. दोघांना पण या क्षणाला असं वाटत असतं की हे कधीच थांबू नये.
जवळजवळ 15 ते 20 मिनिट ते तसे शांत बसलेले असतात. अनिकेत कोमलचा हात हातात घेत, भूक नाही लागली का? का इथेच बसायचं आहे? कोमल हसत, हो भूक लागली आहे. ती बाजूला होते, चला जाऊया. आणि ते दोघं जायला निघतात. आता चालत असताना पण अनिकेत तिच्या खांद्यावर हात ठेवतो आणि तिला जवळ ओढून चालत असतो. कोमल तर लाजून लाल होते आणि त्याच्यासोबत चालत असते. ते कारजवळ येतात. अनिकेत तिच्यासाठी कारचा दरवाजा ओपन करतो. कोमल हसत आत बसते. अनिकेत पण बसतो आणि हॉटेलला जायला निघतात. काही वेळाने तिथे पोहोचतात. अनिकेत तिला मेनू कार्ड देत, काय खाणार मॅडम? कोमल हसून, तुम्ही जे ऑर्डर कराल ते. कोमल, नाही हं, आज तुला तुझ्या आवडीचं ऑर्डर करावं लागेल. अहो मला यातलं काही कळत नाही. तुम्ही करा ऑर्डर, ते मी खाईल. अनिकेत हसून, यावेळेला मी सोडतो तुला, पण नेक्स्ट टाईम तू ऑर्डर करायचं ते मी खाईल. आणि तो ऑर्डर देतो. तोपर्यंत ते दोघं गप्पा मारतात. तोच त्यांची ऑर्डर येते. दोघं मिळून डिनर करतात. आज दोघे पण खूप हॅपी होते. दोघे पण आनंदाने जेवणाचा आस्वाद घेत असतात. पण इकडे मात्र मोहन काकांना टेन्शनमध्ये असतात. त्यांना समजतं कोमल आणि अनिकेत बाहेर फिरायला गेले आहे म्हणून. त्यांना खूप राग येतो. ते काहीही विचार न करता स्नेहाला फोन करतात. अननोन नंबर असल्यामुळे आधी स्नेहा फोन उचलत नाही. तोच पुन्हा तिचा फोन वाजतो. आता ती फोन उचलते. हॅलो, कोण बोलतंय? हॅलो, मी अनिकेतचा काका मोहन चौधरी बोलतोय. ओ हॅलो काका, पण तुम्ही एवढ्या रात्री मला का फोन केला आहे? अगं मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे, पण आता फोनवर नाही बोलू शकत. तू कधी फ्री राहशील तसं मला सांग. मी तुला ॲड्रेस पाठवतो, तिथे तू ये. स्नेहाला थोडं वेगळं वाटतं, पण तिला वाटतं काकांची पण खूप मोठी कंपनी आहे, कदाचित त्यांना त्याबद्दल बोलायचं असेल, म्हणून ती जास्त विचार करत नाही. काका मी उद्या भेटते तुम्हाला, तुम्ही पाठवा ॲड्रेस. मोहन काका तिला ॲड्रेस पाठवतात आणि फोन ठेवतात. काका विचार करत, काहीही करून या स्नेहाला पटवून द्यावं लागेल आणि ते झोपून जातात. इकडे कोमल आणि अनिकेत पण घरी यायला निघतात. उशीर झाल्यामुळे ते कोणाला त्रास न देतात त्यांच्याजवळच्या कीने दरवाजा ओपन करतात आणि त्यांच्या रूममध्ये जातात. फ्रेश होऊन बेडवर आडवे होतात. आज दोघे खूप हॅपी होते. एकमेकांना पाहत तसे झोपून जातात. दुसऱ्या दिवशी सगळे नाश्ता करतात आणि ऑफिसला निघून जातात. पण मोहन मात्र ऑफिसला न जाता स्नेहाला भेटायला जातात. विचार करत असतात, हिने सांगितलं तर आहे ती येईल म्हणून, पण नाही आली तर? तोच स्नेहा त्यांना येताना दिसते. ती जशी जवळ येत असते तसे काका घाबरत होते, कारण ते जे करणार होते ते चुकीचं होतं. काका सरळ बोलायला लागतात, स्नेहा मला अनिकेतबद्दल तुझ्यासोबत बोलायचं आहे. बघ ना, अनिकेतने त्याच्या मेहनतीवर किती कमावले आहे. आता आम्ही पण त्याच्यासोबत आहोत. पण अनिकेत कुठेतरी हरवलेला असतो. तो हॅपी नाहीये स्नेहा. काका खोटं खोटं रडायला लागतात. खरं तर अनिकेत सगळ्यांसमोर आनंदी असल्याचं दाखवतो, पण तो आतून खूप दुखावला गेला आहे स्नेहा. पण काका तुम्हाला असं का वाटतं की अनिकेत हॅपी नाही आहे? अगं त्याचं कारण म्हणजे कोमल. कारण त्याचं मनाविरुद्ध लग्न झालं आहे, त्यामुळे तो कोमलसोबत हॅपी नाही आहे. तो फक्त आमच्या सगळ्यांसाठी तिच्यासोबत हॅपी आहे असं दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. अहो काका, पण त्याच्याकडे बघून वाटत नाही. नकळत का होईना पण कोमल खूप काळजी घेत असते अनिकेतची.
मी कोमलला काही बोलतच नाहीये, ती तर खूप चांगली आहे. पण मला मनापासून वाटतं काश तुझं आणि अनिकेतचं लग्न झालं असतं तर आज परिस्थिती काही वेगळी असती. तू कोमलपेक्षा खूप हुशार आहे. कोमलला फक्त घरातील कामं येतात. पण तुझ्याकडे बघून वाटतं तू एवढी मोठी बिझनेस वुमन, तू घर आणि ऑफिस दोन्ही सांभाळू शकते, खात्री आहे मला. आणि खरं तर अनिकेतच्या आईमुळे त्याने कोमलसोबत लग्न केले आहे. म्हणून मला अनिकेतची खूप काळजी वाटते. स्नेहा विचार करत, पण काका आता विचार करून काहीही उपयोग होणार नाहीये. अगं तू वेगळ्या पद्धतीने विचार केला तर तुला मार्ग नक्की सापडेल. हे असं जर कोमल अनिकेतच्या आयुष्यातून निघून गेली तर? स्नेहा एकदम शॉक लागल्यासारखी, काय? पण हे कसं शक्य आहे काका? तिला त्यांच्या प्लॅनबद्दल सांगतात. स्नेहा जास्त मन लावून ऐकत नाही, पण आता तिला वाटत असतं की काका जे बोलताय ते अगदी बरोबर बोलताय आणि यामध्ये काकांचा आणि तिचा फायदा होणार होता. काका तर त्यांच्या कंपनीसाठी हे सगळं काही करायला तयार झाले होते. काका तुम्ही जे सांगितले ते माझ्या लक्षात आले, पण तुम्हाला वाटतं का कोमल अनिकेतला सोडून त्याच्या आयुष्यातून निघून जाईल? त्याची काळजी तू करू नकोस, ते मी बघतो. पण तुला तुझं काम चोखपणे करावं लागेल, तेव्हाच कोमल त्याला सोडून निघून जाईल. तुम्ही म्हटल्याप्रमाणे कदाचित कोमल त्यांच्या आयुष्यातून निघून जाईल, पण कशावरून अनिकेत माझ्यासोबत लग्न करेल? काका हसत, त्याची काळजी तू करू नकोस, ते मी बरोबर करेल सगळं. फक्त तू माझ्या प्लॅनचा अजून विचार कर आणि माझी साथ दे, फायदा तुझा पण होईल. एवढं बोलून काका निघून जातात. स्नेहा पण विचार करत तिथेच बसते. खरंच असं झालं तर किती भारी ना, म्हणजे माझं आणि अनिकेतचं लग्न. आणि ती तिथे स्वप्न पाहायला लागते. पण लगेच भानावर येते आणि हसून, काका तुम्ही तुमच्यासाठी चांगला प्लॅन केला आहे, पण ही स्नेहा तुम्हाला जोपर्यंत साथ देईल तोपर्यंत तिचं काम होत नाही. माझं काम झालं की तुम्हाला पण तुमच्याच प्लॅनमधून बाहेर फेकते की नाही ते बघाच तुम्ही. आणि हसत ती पण निघून जाते. इकडे कोमल खूपच हॅपी असते. तिला राहून राहून अनिकेतने केलेला स्पर्श आठवत होता. खरंच किती गुंतत चालली आहे मी त्यांच्यात. मला माझ्या आयुष्यात फक्त तुम्ही पाहिजे, बाकी काहीही नको. ती विचारत असताना तिला धनश्रीचा फोन येतो. ती आनंदाने फोन घेते. हा बोल धनश्री. कोमल तू फ्री असशील तर माझ्यासोबत बाहेर चल, मला शॉपिंग करायची आहे. कोमल हसून, बरं ठीक आहे, 5 मिनिट दे, मी फोन करते तुला. ती कॉल कट करते आणि अनिकेतला फोन करते. तिचा फोन बघून अनिकेत पटकन फोन उचलतो. हा बोल कोमल. अहो ते मी धनश्रीसोबत बाहेर शॉपिंगला जाते, तुम्हाला सांगावं म्हणून फोन केला. अनिकेत हसून, जा बायको बिंदास जा आणि तुझ्यासाठी पण शॉपिंग कर. जाताना कॅश आणि कार्ड घेऊन जा. शेवटी तुझा नवरा एवढं कमावतो आहे ते बायकोचे हट्ट आणि लाड करायलाच ना. त्याचं बोलणं ऐकून तिला हसते आणि हसत हो घेऊन जाते आणि फोन ठेवते. आणि नंतर धनश्रीला फोन करून सांगते मी येते काही वेळाने. आजींना सांगून ती बाहेर जाते. धनश्रीने ज्या मॉलचा ॲड्रेस सांगितला होता तिथे घेऊन धनश्रीची वाट पाहत असते. तोच धनश्री पण येते. दोघे मिळून खूप शॉपिंग करतात. खरं तर शॉपिंगला यायच्या आधी कोमल अनिकेतच्या सगळ्या शर्टचे फोटो काढते आणि त्याच कलरचे ड्रेस घेत असते. जवळजवळ सगळे ड्रेस त्याच्या शर्टला मॅचिंग तिने घेतले होते. धनश्री कोमलकडे पाहत, काय गं तू काय जिजूंच्या ड्रेसला मॅचिंग सगळे कपडे घेतले? कोमल लाजून, नाही गं तसे काही नाही.
धनश्री तिच्याकडे पाहत, तू कितीही लपवण्याचा प्रयत्न केला तरी तुझ्या चेहऱ्यावर दिसत आहे. नाही गं, असं काही नाही. धनश्री तिला चिडवत असते. कोमल, तू जिजूंच्या प्रेमात तर नाही ना पडली? नाही हा धनश्री, तुझं आपलं काहीही हं. पण कोमल, तू हो म्हण किंवा नाही म्हण, पण तुझ्या लाल चेहऱ्याकडे बघून नक्की वाटत आहे तू प्रेमात पडली आहे. पण कोमलला मध्येच स्नेहाची आठवण येते आणि ती हसायची थांबते. तिचा उतरलेला चेहरा बघून धनश्री तिला काळजीने, काय झालं कोमल, काही प्रॉब्लेम आहे का? धनश्री, तू समजतेस असं काही नाहीये. मला असं वाटतं तुझ्या जिजूंना मी आवडत नाही. त्यांना कदाचित ती स्नेहा आवडते. धनश्री गोंधळून, कोण स्नेहा? कोमल नाराज होत, त्यांना दोघांचं लग्न ठरलं होतं तेव्हापासून तर आतापर्यंत सांगते. अगं पण त्या गोष्टीला आता बरेच वर्ष झाले असतील ना? आणि कदाचित जिजू तिला विसरले पण असतील. कोमल, तू असा विचार करू नकोस प्लीज. आणि तुला तिच्याबद्दल कोणी सांगितले? ते स्नेहा आणि तिचे बाबा आमच्या घरी आले होते तेव्हा समजले. हो, पण तेव्हा त्यांचे लग्न ठरले होते. पण आता तुमच्या दोघांचे लग्न झाले आहे. आणि तू काय त्यांच्या बोलण्यावर विश्वास ठेवशील का आता? तू फक्त तुझा आणि जिजूंचा विचार कर. कारण आता तू कोमल अनिकेत चौधरी आहेस, त्यांची बायको. त्यांनी सगळ्यांच्या संमतीने लग्न केले आहे तुझ्यासोबत. आणि त्या स्नेहाच्या कारणाने अशी नाराज नको होऊ. तू फक्त जिजूंचा विचार कर आणि तुमच्या दोघांमध्ये तिसरं कोणी येणार नाही याची काळजी घे. मी जे बोलतेय त्याचा मन लावून विचार कर. आणि अशी जर घाबरत राहशील तर दुसरे लोक तुला नक्कीच दूर करण्याचा प्रयत्न करतील. आणि हे घाबरायचं सोडून दे, धीटपणे बोलायला शिक. कोमल धनश्रीच्या बोलण्याचा विचार करत, माझा त्यांच्यावर पूर्ण अधिकार आहेत. काहीही झाले तर मी बायको आहे त्यांची आणि त्यांच्या आनंदातच माझा आनंद आहे. मला या क्षणापासून फक्त आणि फक्त त्यांचा विचार करायला पाहिजे. मग अशा कितीही स्नेहा आल्या तरी घाबरायचं नाही. ती पक्का विचार करून घरी जाते. असाच एक आठवडा निघून जातो. सकाळी अनिकेत झोपलेला असतो. त्याला सकाळी सकाळी चिमण्यांचा चिवचिवाट करण्याचा आवाज येतो. तो मस्त आळस देऊन उठतो, पण अजून उठायची इच्छा नसते म्हणून बेडवरच झोपलेला असतो. तोच त्याला कोमल दिसते. नुकतीच अंघोळ करून आल्यामुळे खूप फ्रेश दिसत होती ती. ती गॅलरीमध्ये हवेवर नाचणाऱ्या फुलांना पाहत असते. केस धुतल्यामुळे केसांमधून गळणारं पाणी तिचं सौंदर्य वाढवत होतं. खूप सुंदर दिसत होती ती. अनिकेत तर कधीपासून भान हरपून तिच्याकडे पाहत होता. काही वेळाने कोमल आत येते. तिचं लक्ष अनिकेतकडे जातं तर तो आधीच तिच्याकडे पाहत असतो. ती त्याच्याकडे पाहत, अहो काय झालं? अनिकेत गोंधळून, नाही काही नाही. पण हळूहळू पुटपुटत, आज खूप सुंदर दिसतेय ही. कोमल हसत, आज उठायचं नाही का? नाही म्हणजे असे बेडवर पडून आहात म्हणून विचारलं. हो उठायचं आहे ना. आणि मनात बोलत, ते तुलाच पाहत होतो म्हणून असा बेडवर पडून होतो. कोमल हसत खाली निघून जाते आणि सगळ्यांसाठी नाश्ता बनवत असते. तोच तिथे रागिणी पण येते. ती कोमलकडे पाहत, कोमल मला पण सांग, मी मदत करते तुला. नाही ताई, तुम्ही आज आराम करा. आज मी माझ्या हाताने सगळं काही बनवणार आहे. रागिणी कोमलला चिडवत, काय गं आज काही आहे का? कोमल दुसरीकडे पाहत, नाही काही नाही, असंच. खरं तर तिला भरून येतं म्हणून ती दुसरीकडे पाहते. रागिणी पण जास्त विचार न करता बाहेर निघून जाते. सगळे नाश्ता करून ऑफिसला निघून जातात. इकडे ऑफिसमध्ये खूप लोड असल्यामुळे अनिकेत खूप बिझी असतो.
जेवायचं पण त्याला लक्षात राहत नाही. वैभव त्याच्या कॅबिनमध्ये येतो आणि त्याला बळजबरी जेवायला घेऊन जातो. वैभव टिफिन ओपन करतो आणि पाहतच राहतो. तो अनिकेतकडे पाहत, दादा आज काही आहे का? नाही म्हणजे बघ ना, वहिनीने खूप काय काय पदार्थ टिफिनमध्ये दिले आहेत. अनिकेत पण सगळे पदार्थ पाहत असतो. अनिकेत विचार करत, आज काय आहे का? म्हणजे मी विसरलो का? आणि तो आठवण्याचा प्रयत्न करतो. तोच वैभव त्याच्याकडे पाहत, वाव खूप छान झालं आहे सगळं, तू पण खा पटकन, नाहीतर मी संपवेल सगळं. तसं अनिकेत भानावर येतो आणि तो पण खायला लागतो. अनिकेत विचार करत, आज काहीही करून लवकर घरी जायला पाहिजे, मला कोमलची खूप आठवण येत आहे. आणि तो त्याचं जेवण संपवून सगळं शेड्यूल चेक करतो. त्याची एक मीटिंग असते, ती कॅन्सल करतो आणि घरी जातो. त्याला कोमलला पाहायची खूप घाई झालेली असते. काही वेळातच तो घरी पोहोचतो आणि रूममध्ये जातो. पूर्ण रूममध्ये शोधतो पण ती काही दिसत नाही. तो खाली येतो आणि तिला पूर्ण घरात शोधत असतो, पण ती त्याला कुठे दिसत नाही. तो शरद काकांना आवाज देतो, काका कोमल कुठे बाहेर गेली आहे का? ती घरात दिसत नाहीये. सर मॅडम तर घरातच होत्या, मी बघतो. आणि ते निघून जातात. अनिकेत नम्रता आणि आजींना कोमलबद्दल विचारतो, पण त्यांना पण तिच्याबद्दल काहीही माहिती नव्हतं. त्याला वाटतं ती धनश्रीसोबत बाहेर गेली असेल, म्हणून तो तिला फोन लावतो तर तिचा फोन त्याच्याच रूममध्ये वाजत असतो. तो त्याच्या रूममध्ये जातो आणि पाहतो तर फोन रूममध्येच असतो. तो फोनकडे पाहत, फोन तर इथेच आहे. तोच त्याचं लक्ष फोनजवळ ठेवलेल्या डायरीकडे जातं. तो ती डायरी घेतो आणि तिथेच बेडवर बसून डायरी ओपन करतो आणि वाचायला लागतो. अहो मला तुमच्याशी खूप काय बोलायचं होतं, पण तुमच्यासमोर बोलायची कधी हिंमत नाही झाली माझी. म्हणून मला जे वाटायचं ते या डायरीमध्ये लिहायची मी. खरं तर कसं सांगू, कुठून बोलू मला काहीच कळत नाहीये. तसं तर लहानपणापासून मी आई वडिलांची खूप लाडाची होती. त्यांनी पण माझ्यासाठी खूप स्वप्न पाहिली होती. आमचं छोटं आणि आनंदी कुटुंब. खूप हॅपी होतो आम्ही एकमेकांसोबत. पण त्यानंतर मला आई बाबा सोडून गेले आणि होत्याचं न होतं झालं. त्यानंतर मी काका काकूंच्या घरी राहायचे, म्हणजे ते आमच्या घरी राहायचे. माझ्या काकूंनी मला खूप त्रास दिला, पण मी एका शब्दाने काकूंना उलट उत्तर दिले नाही. सगळं मुकाट्याने सहन करायचे. मग त्यानंतर आपल्या लग्नाचा विषय सुरू झाला. तेव्हा खरं तर मला लग्न करायचं नव्हतं आणि हे मी काकांना पण सांगितलं होतं, पण तेव्हा त्यांनी माझं काहीही ऐकून घेतलं नाही. मग मी पूर्ण मनाने लग्नासाठी तयार झाले. त्यानंतर मला तुमच्याबद्दल समजले, तुम्ही एका मुलीवर. त्यानंतर माझे अजिबात लक्ष लागत नव्हते. सतत तुमचे विचार मनात येत होते, तुम्ही कसे असाल. तेव्हा असं वाटत होतं सगळं सोडून कुठेतरी दूर निघून जावं, पण मी तसं नाही केलं. त्यानंतर आपलं लग्न झालं. लग्नानंतर खरं तर तुम्हाला खूप घाबरत होते, पण हळूहळू तुम्हाला समजून घेण्याचा प्रयत्न करू लागले आणि मला कळले तुमचं मन किती छान आहे ते. तुमची काहीही चुकी नसताना तुम्हाला शिक्षा मिळाली. लग्नानंतर आपण जास्त बोलत नव्हतो. न बोलता पण तुमचं माझ्याकडे लक्ष असायचं आणि तुम्ही माझी काळजी घ्यायचे. कामात कितीही बिझी असले तरी माझ्याकडे आवर्जून लक्ष द्यायचे. माझा विचार तुम्ही करायचे. मला काय हवं नको ते सगळं तुम्ही पाहायचे. हळूहळू सगळे ठीक होत होत गेले.
आपण चांगले फ्रेंड्स पण झालो. त्यानंतर तुमची फॅमिली पण तुमच्यासोबत आली. हक्काची माणसं जवळ असली तरी तुम्ही माझी काळजी घ्यायचे. मला कधी कधी वाटायचे तुम्ही आईसाठी हे लग्न केले. पण या एवढ्या वेळेत मला कळलेच नाही की मी कधी तुमच्यात गुंतले. सतत तुमचा विचार करू लागले. मला दुसरं काही नाही मिळालं तरी चालेल, पण तुम्ही मला पाहिजे असं वाटायचं. आणि हे करता करता कधी तुमच्यावर प्रेम करायला लागले माझं मलाच कळलं नाही. मी खूप प्रेम करते तुमच्यावर. मला फक्त तुम्ही माझ्या आयुष्यात हवे आहे, बाकी दुसरं काहीही नको. पण आता मागच्या महिन्यात ती स्नेहा आपल्या घरी यायची ते मला अजिबात आवडत नाही. पण मनात विचार यायचा ती स्नेहावर तुम्ही खूप प्रेम करतात. अनिकेत विचार करत, मी कधी प्रेम केले स्नेहावर? त्या स्नेहाचं तुमच्याजवळ येणं मला अजिबात आवडत नव्हतं. आणि मध्ये मध्ये तुम्ही जास्त वेळ ऑफिसमध्येच असायचे. मला वाटायचं तुम्ही स्नेहासोबत वेळ घालवत असणार. आणि म्हणून मी विचार केला की तुम्हाला तुमचं प्रेम मिळवून द्यायचं. ते जोपर्यंत तुम्हाला मिळणार नाही तोपर्यंत मी तुमच्यासोबत आहे. आणि म्हणून मी एक निर्णय घेतला तो म्हणजे तुमच्या आयुष्यातून निघून जायचा. प्लीज वाईट वाटून घेऊ नका. मी हे सगळं तुमच्यासाठी करत आहे. मला मनापासून वाटतं तुम्ही आनंदी राहावं आणि माझ्या जाण्याने तुम्ही आनंदी राहणार असाल तर मला तुमच्या आयुष्यातून जाण्याचं अजिबात दुःख नसेल. आणि अजून एक, तुम्ही खूप समजूतदार आणि मनाने मोठे आहात. आणि मी जरी एकटी असली तरी ही कोमल फक्त तुमच्यावर प्रेम करत राहील. कारण या कोमलचे पहिले प्रेम तुम्ही आहात. तुमच्या व्यतिरिक्त माझ्या आयुष्यात कोणीही नाहीये आणि कुणीही येणार नाही. काही चुकलं असेल तर या कोमलला माफ करा. हे सगळं वाचून अनिकेतला भरून येतं आणि तो रडायला लागतो. कोमल, हे काय केलं तू? तू जसं समजते आहे तसं काहीही नाहीये. मी स्नेहासोबत फक्त कामाच्या बाबतीत बोलायचो. कधी कधी ती जवळ यायची ते मला अजिबात आवडत नव्हते. आणि नेमकं तू तेच बघून कसं समजू शकते की ती मला आवडते म्हणून? कोमल, तू जेवढं मला समजून घेतलं आहे ना तेवढं मला माझ्या रक्ताच्या माणसांनी सुद्धा समजून घेतलं नव्हते गं. आणि या अनिकेतच्या आयुष्यात तुझ्या व्यतिरिक्त कोणीही नाहीये. खरं तर तूच माझं पहिलं प्रेम आहे कोमल. खूप वेड्यासारखं प्रेम करतो कोमल मी तुझ्यावर. आणि तुला कळायला पाहिजे होतं कोमल. का समजू शकली नाहीस तू मला? आणि आता कुठे गेली मला सोडून? तू असं कसं वागू शकतेस कोमल? माझ्याजवळ घरातील सगळे असले तरी या अनिकेतला फक्त तू जवळ पाहिजे आहे. तो त्याचे अश्रू पुसतो आणि खाली येतो. रागाने शरद काकांना आवाज देतो. शरद काका त्याच्याजवळ येतात. त्याचा रागीट चेहरा बघून काकांना अंदाज येतो काहीतरी झालं आहे. ते घाबरतच, सर. तो काकांकडे बघून, आत्ताच्या आत्ता घरातील सगळ्यांना इथे बोलवा. काका काही न बोलवता सगळ्यांना बोलवतात. तसे सगळे खाली मान घालून उभे राहतात. घरातील बाकी सगळे पण त्याचा आवाज ऐकून बाहेर येतात. तो सगळ्यांकडे पाहत, तुम्ही कोमलला पाहिले का? सगळे नोकर नाही म्हणून मान हलवतात. अनिकेत एकेकाची झपाई करत असतो. तोच वैभव, भरत आणि तेजस पण घरी येतात. घराचं वातावरण बघून त्यांना अंदाज येतो. वैभव परिस्थिती सांभाळण्याचा प्रयत्न करत रागिणी आणि नम्रताला खूण करून आजींना आत घेऊन जायला सांगतो आणि भरत आणि तेजसला पण सांगतो आत जायला.
तुम्ही पण तुमच्या रूममध्ये जा म्हणून. ते सगळे आतमध्ये गेल्यावर तो सगळ्या नोकरांना पण पाहत तुम्ही जाऊ शकता. ते गेल्यावर तो अनिकेतला प्यायला पाणी देतो आणि शांत करतो. अनिकेत शांत होतो तसा वैभव अनिकेतकडे पाहत, काय झालं अनिकेत? अनिकेत रडायला लागतो. त्याचा रडायचा आवाज ऐकून घरातील सगळे बाहेर येतात. त्याच्याजवळ येऊन उभे राहतात. त्याला शांत करण्याचा प्रयत्न करत असतात. कोमल त्याला माफ करून त्याच्याजवळ येईल का बघूया पुढील भागात. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा. आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.